मी Ranjana Mishra बोलते आहे. या मी माझा डान्सचा व्हिडिओ याआधी तुम्हाला याच्यावर टाकलाच आहे यूट्यूबवर, तुम्हाला आवडला असेलच. पण आज आज मी इथे कोकणात आले आहे. कोकण म्हणजे तुम्हा सर्वांना माहितीच आहे की किसी किती निसर्गरम्य ठिकाण आहे आणि तिथली माणसं साधी आणि चांगली आहेत. आजूबाजूचा परिसर अथांग सागर इतका सुंदर वाटतोय की काही विचारू नका, खूपच सुंदर दिसतंय. पण आज मी इथे एक छोटीशी लहान मुलांकरता गोष्ट सांगते आहे. लहान मुलंसुद्धा कोकणात आली असेल, त्यांना कोकण आवडलं असेल. आज त्यांच्याकरता एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे मी. तुम्हाला माहिती आहे मुलांनो की पहिले ना इथे या जागेवर पूर्ण समुद्र होता, पूर्ण अथांग समुद्र, समुद्राने ही जागा पूर्ण व्यापलेली होती. आणि मग एकदा तिथे भगवान परशुराम आले. आता परशुराम तुम्हाला कदाचित माहीत असेलच की नारायणाच्या दश अवतारापैकी म्हणजे दहा अवतार जे नारायणाचे आहेत त्या अवतारापैकी हा परशुरामाचा एक अवतार आहे नारायणाचा. तर साक्षात भगवंत, साक्षात परशुराम इथे आले आणि त्यांनी पाहिलं की जिकडे तिकडे पाणीच पाणी आहे, पण माणसांना राहायला काही जागा नाही आहे इथे. आणि इतकं सुंदर जागा आहे, झाडी आहे, आंब्याची झाडं, सगळी झाडी इथे सुंदर आहेत आणि इथे माणसांना जागा नाही आहे फक्त राहायला, नुसता समुद्राने व्यापलेला आहे हा परिसर. म्हणून त्यांनी समुद्राला म्हटलं की समुद्रा थोडासा तू मागे जा बाबा, काहीतरी जमीन सोड, काहीतरी अंतर मागे जा. आता परशुराम हे कसं आहे की थोडे रागीट स्वभावाचे परशुराम. आणि तुम्हाला माहिती आहे, हां, एक छोटीशी गोष्ट त्यामध्ये एक अशी आहे की एकदा भगवान परशुराम हिमालयावर, कैलासावर शंकरांना भेटायला गेले होते. तर शंकर ध्यानस्थ बसतात नेहमी, तुम्हाला माहीतच असेल मुलांना. तर शंकराला भेटायला गेले असताना समोर गणपती आले आणि गणपती म्हणाले की माझे वडील ध्यानात बसले आहे म्हणून तुम्हाला मी त्यांना भेटू देणार नाही. असं म्हटल्यावर परशुरामाला राग आला की हा एवढूसा बालक आणि हा मला टाळतोय, मला मला हा नाही म्हणतोय, म्हणून त्यांना राग आला. त्यांनी म्हटलं की हे पहा, आता मी शंकरांना भेटणार आणि तुझ्याशी युद्ध करून जाणार, तुला असेल तर तू माझ्याशी युद्ध कर. आता गणपती म्हणाले ठीक आहे, युद्ध करायला तयार आहे. आता दोघंही तोडीस तोड आणि युद्ध करायला लागले. पण परशुरामचा राग इतका की त्यांनी हे नाही पाहिलं की हा छोटासा बालक आहे. त्यांनी आपल्या बाणाने त्या बालकाचा, त्या गणपतीचा दातावर त्यांचा बाण बसला आणि एक दात त्याचा तुटला आणि म्हणून त्याला एकदंत असं म्हणायला लागले.
त्यानंतर एक छोटी गोष्ट अशी पण आहे त्यात की जेव्हा महर्षी व्यास हे भागवत लिहायला बसले तर त्यांना लिहायला कोणीतरी हवं होतं, कारण की भागवतासारखा मोठा ग्रंथ हा कोणीतरी लिहायला त्यांना हवा होता, ते सांगणार आणि लिहिणारा हवा होता. तर गणपती म्हणाले की व्यास, मी लिहायला बसतो, मी लिहितो. तेव्हा व्यास म्हणाले ठीक आहे, पण लिहिणं कंटिन्यू चाललं पाहिजे, मध्ये कुठे थांबणं नको. गणपती म्हणाले ठीक आहे, मी थांबणार नाही आणि तुम्ही पण थांबायचं नाही. गणपतींनी ही पण अट दिली की मी तर थांबणार नाही, पण थांबायचं तुम्ही पण नाही. आता बघा काय झालं की पहिले पूर्वी मोरपिसाच्या त्या टोकाने लिहित होते. आता लिहिता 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 ते टोक तुटलं. मग गणपतींनी काय केलं की आपला एक दात तोडला आणि त्या दाताच्या टोकाने भागवत लिहायला सुरुवात केली. ही पण एक छोटीशी त्यातली गोष्ट आहे मुलांना माहिती. तर असे हे परशुराम की रागीट होते आणि मग त्यांनी मग परत समुद्राला काय म्हटलं, समुद्रसुद्धा ऐकेना. समुद्र म्हणाला मी काही मागे हटणार नाही. पण मग काय झालं की परशुराम म्हणाले की आता तू माझ्याशी युद्ध कर. परशुराम आणि समुद्राचं युद्ध झालं आणि त्यांचं युद्ध झालं तेव्हा जेव्हा समुद्राला कळलं की अरे परशुराम म्हणजे साक्षात भगवंत आहे ते, जे माझ्याच याच्यात वास करणारे असतात, नारायण शेषशाहीवर झोपलेले असतात, समुद्रात असतात, हे तुम्हाला माहितीच आहे मुलांना, चित्रात सुद्धा तुम्ही ते पाहिलं असेल की नारायण असे झोपलेले आहेत. आणि त्यांनी त्याला जेव्हा लक्षात आलं की हे हा नारायणाचा अवतार आहे आणि मग त्या अवताराशी आपण काय भांडायचं, काय युद्ध करणार, आपण त्याच्याशी काय बरोबरी करणार, म्हणून समुद्राने शरणांगती पत्करली. आणि शरणांगती पत्करल्यावर समुद्र म्हणाला की ठीक आहे, मी तुम्हाला शरण आलो आहे, आता तुम्ही सांगा. तर परशुराम म्हणाले हे बघ, इथे माणसांना वस्ती करता जागा दे आणि तू काही अंतर मागे जा, ही जमीन सोड. म्हणून मग समुद्र मागे हटला आणि समुद्र मागे हटल्यावर जे सुंदर परिसर तयार झाला ते हे कोकण. समजलं बाळांनो, मुलांनो, हे ते कोकण आहे. आणि इतकं सुंदर कोकण तिथे वसल्या गेलं, तिथे माणसांची वस्ती निर्माण झाली, तिथले लोक छान झाले, ज बाजूबाजूला नारळाची, सुपारीची आणि आंब्याची झाडं. आणि हापूस आंबा तर तुम्हाला माहितीच आहे, आंब्याचा राजा, आणि तो इथेच आहे, इथेच मिळणार तुम्हाला, जागोजागी जागोजागी इथे आंब्याची झाडं दिसणार आहे. आणि या सुंदर परिसर, इतका सुंदर परिसर आहे की इथे आलं की माणूस हरवतं.
तर अशी ही गोष्ट आहे की कोकण कसं तयार झालं, ही बहुतेक तुम्हाला कदाचित माहीत असेल किंवा नसेल, हे मला काही माहीत नाही. पण मला असं वाटलं की मी जर इथे आली आहे तर याबद्दल थोडीशी माहिती मुलांना द्यावी की कोकण कसं काय निर्माण झालं, म्हणून हे मी तुम्हाला सांगितलं. आणि मुलांनो, तुम्हाला माहिती आहे का, आजी आणि मुलांचं नातं हे गोष्टीचं असतं. मुलं नेहमी आजींना म्हणतात की आजी आम्हाला गोष्ट सांग. मी सुद्धा माझ्या लहानपणी माझ्या आजीला म्हणायची की आजी मला गोष्ट सांग. माझी नात मला नेहमी म्हणते की आजी गोष्ट सांग, आणि तिला कृष्णाच्या गोष्टी खूप आवडतात बरं. हां, तर मुलांना तुम्हालाही आवडत असेल आणि माझं सांगणं जर तुम्हाला आवडलं असेल तर जरूर तुम्ही मला सांगा. आणि त्याकरता काय करावं लागतं, हां, कमेंट करावं लागतं की मला कळेल कसं तुम्हाला आवडलं हे. आणि तुम्ही तुम्हालाही मी सुंदर सुंदर गोष्टी सांगेन बरं, छान छान. आणि त्याकरता काय करावं लागतं बाळांनो, त्याकरता शेअर करायचं, लाईक करायचं आणि सबस्क्राईब करायचं. हां, हे करा तुम्ही, आणि त्या त्यामुळे मला कळेल की खरंच तुम्हाला आवडलं आहे आणि मी तुम्हाला नवीन नवीन सुंदर सुंदर गोष्टी सांगेन. ठीक आहे, अच्छा, बाय.